नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप BALIRAJA PRODUCTIONS मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, आजचा जो टॉपिक आहे बंदिस्त शेळी पालन यशस्वीपणे करण्यासाठी पहिल्या सुरुवातीचे जे 6 महिने आहेत ते कशा पद्धतीने आपण कव्हर करायला हवेत, ते कशा पद्धतीने त्याला टेकल करणं गरजेचं आहे, जेणेकरून बंदिस्त शेळी पालन हे 100% सक्सेसफुल कडे जाईल. तर हा टॉपिक आज आहे बंदिस्त शेळी पालन अशा पद्धतीने करा जेणेकरून तुमचं बंदिस्त शेळी पालन बंद करायची गरज तुमच्यावरती येणार नाही, ही वेळ तुमच्यावरती येणार नाही. तर मित्रो, आज परत मी ते सांगणार आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही फॅमिली आपल्याला वाढवायची आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही शेळीपालक, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री फार्म, जे काही शेतीपूरक व्यवसाय आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभरातील जे शेतीपूरक व्यवसाय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी BALIRAJA PRODUCTIONS हे काम करत आहे. पण याच्यासाठी गरज आहे तुमच्या सपोर्टची, तुमच्या सोबतीची, तुमच्या साथीची. आणि जोपर्यंत आपले हे सदस्य 20,000च्या वरती जात नाही तोपर्यंत आपण बाहेर जाणार नाही आहोत. मी मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं. तर लवकरात लवकर आपले 20,000 सदस्य कंप्लीट करा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील यशोगाथा बघण्यासाठी सज्ज व्हा. सुरू करूया आजच्या टॉपिकवरती. तर सर्वप्रथम बंदिस्त शेळीपालन सुरू करताना आपण सगळ्यात अगोदरचा जो प्लॅन आहे, सगळ्यात मग अगोदर आम्ही सुरुवात होती आमची की शेडपासून. सगळ्यात पहिलं ज्यावेळेस आम्ही नियोजन करणं सुरू करतो तर आमचा पहिला पॉईंट हा असतो शेड, जो की गरज नाही. बंदिस्त शेळीपालनला शेड असणं हे गरजेचं नाही. बंदिस्त शेळीपालनमध्ये शेड करण्याची गरज नाही. खूप लोक की शेड शिवाय मग पर्याय नाही, शेड करणं गरजेचं आहे, काहीही गरज नाही. रात्रभर शेळी ठेवण्यासाठी तुम्ही जर बघायला गेला एक साधा गोठा जर तयार केला तरीही चालतो, किंवा तुम्हाला जर 10 शेळ्या जर ठेवायच्या असेल, 10 शेळ्यापासून सुरुवात तुम्ही बंदिस्त शेळी पालनाची सुरुवात करा, जास्त शेळ्यापासून करू नका. कारण की आम्ही नेहमी तेच सांगतो की जेवढ्या जास्त शेळ्या घेणार तेवढी जास्त रिस्क असते शेळी पालन अपयशी होण्याची. तर 10 10+1, 10 मादी 1 नर, असं जर तुम्हाला बंदिस्त शेळी पालन जर करायचं असेल तर तुम्ही मॅक्सिमम सुरुवातीला एक 10 बाय 20 चा बस एवढाच एक शेड तुम्ही तयार करून घ्या, जेणेकरून तुम्ही पत्र्याचा एक रूम जर तयार केली तरीही चालेल. असं काही नाहीये की त्याला खूप मोठा खाली फाउंडेशन घेऊनच करण्याची गरज आहे, असं काही नाहीये. तुम्ही जर 15-12 फुटी जर पत्रा आणून जर त्याच्यामध्ये जर तुम्ही पत्र्याचा शेड जर केला तरीही तुमचं काम हे चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. खाली मुरुम टाकून तुम्ही त्याला एक चांगलं धुमसून जर घेतलं तर तुमचं काम एक चांगल्या पद्धतीनं सुरू होतं कमी खर्चामध्ये. आणि समोर फक्त दुसरी गोष्ट, फक्त शेड करणं, भरपूर आम्ही शेळीपालनांना आम्ही ज्यावेळेस बंदिस्त शेळीपालनाच्या अपयशीच्या आम्ही काही यशोगा स्टोरीज कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला की अपयशी का झाले याचे कारण जाणून घेण्यासाठी आम्ही ज्यावेळी तिथे जाऊन बघितलं तर आम्हाला असं जाणवलं की त्यांनी जो एक शेड केला होता 24 घंटे शेळ्या फक्त त्याच शेडमध्ये राहायच्या, रात्री मुक्कामाला सुद्धा त्याच शेडमध्ये, आणि त्यांचा दिवसभराचा खाण्याचा टाईम, जेवण्याचा टाईम, राहण्याचा टाईम, पूर्ण टाईम तो एकाच शेडमध्ये पूर्ण त्यांनी त्याला कव्हर केलं होतं. बंदिस्त करणे, सर्वात अगोदर हा गैरसमज काढून टाका की शेळींना बंदिस्त करणे म्हणजे एकाच शेडमध्ये ठेवणे असा होत नाही. हा खूप मोठा गोड गैरसमज आहे की एकाच हॉलमध्ये ठेवायचं. कधीही तुम्ही जर 20 बाय 10चं 10 10+1चं जर तुम्ही युनिट करताय तर जवळपास तुम्हाला तरीही किमान एक 10 गुंठे जमीन पाहिजे तुमच्याकडे लागेल कमीत कमी त्याचा पूर्ण शेड उभा करायला. आता तुम्ही म्हणसाल की 10 गुंठे शेड करायचा म्हणता आणि तुम्ही सांगता की 20 बाय 10चा शेड करा. 10 बाय 20चा हा शेड त्यांच्या मुक्कामासाठी आहे आणि उर्वरित जी 10 गुंठ्यातली बाकीची जागा आहे, जसं की अर्ध्या गुंठ्यामध्ये समजा तुम्ही शेड करताय, बाकीची 9.5 गुंठ्याची जागा आहे त्याला फक्त तुम्हाला कंपाऊंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही शेळ्या वाढल्या बी तुमच्या तर तुम्ही त्याच्यामध्ये कव्हर करू शकता. किंवा तुमच्याकडे जास्त पैसा नसेल तर 10 गुंठ्याच्या जागी तुम्ही 5 गुंठ्याला कंपाऊंड करा, पण कंपाऊंड 5 गुंठे तरी कमी किमान 5 गुंठे जागा समोर अशी ठेवा की ज्यामध्ये पूर्ण दिवसभर शेळ्या त्या त्या 5 गुंठ्यामध्ये शेळ्या फिरतील. म्हणजे दिवसभर शेळ्या ह्या मोकळ्या राहणार, तुम्ही बाहेर चारायला घेऊन जाऊ शकत नाही. याचा अर्थ असा नाही की त्यांना बांधूनच चारा टाका. दिवसभर शेळ्यांना मोकळा ठेवा, कासरामुक्त शेळी ठेवा आणि जो काय झाडपाला आहे तुम्ही तिथं त्यांना देऊ शकता. तो झाडपाला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला बाहेरून झाडपाला आणून तुम्ही तिथं देऊ शकता. तुमच्या शेतामध्ये जे काय तुम्ही चारा लावला तो चारा किंवा बाहेरचा झाडपाला, झाडपाला कोणता द्यायचा त्याचाही व्हिडिओ तुम्हाला आय बटनमध्ये किंवा आय बटनमध्ये भेटून जाईल, किंवा तुम्ही आपल्या व्हिडिओच्या लिस्टमध्ये जर गेले तर चारा व्यवस्थापनाचा एक बंदिस्त शेळीपालन चारा व्यवस्थापनाचा एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता एकदा कोणकोणता चारा द्यायला हवा. तर अशा पद्धतीनं हे झालं सुरुवातीचं नियोजन. आता शेळ्या कशा घ्यायच्या हे महत्त्वाचं आहे. हे तुमचा जो चुकीचा पॉईंट होता तो कसा शेड कशा पद्धतीने असायला हा पॉईंट झाला. नेक्स्ट पॉईंट आहे शेळ्यांची खरेदी. शेळ्यांची खरेदी करताना काय करतो, आमची सगळ्यात मोठा परत इथं आमचा गैरसमज होतो की बंदिस्त शेळी पालनमध्ये आम्ही कुठून एखाद्या फार्मर्सकडनं जे शेळी फार्म आहे तिथून शेळ्या घेतो किंवा लोकल मार्केटमधून शेळ्या घेतो आणि त्या बंदिस्त करतो. मित्र हो, कोणताही एक्झाम्पल आज आपण माणसं आणि शेळ्या याच्यामध्ये उदाहरण जास्त घेऊया, कारण की माणसामध्ये आणि त्यांच्यामध्ये आत्मी सेम आहे. त्यांनाही जीव आहे, माणसाला जसा जीव आहे तसा त्यांनाही जीव आहे. जसे माणसाला एक आपला एकमेकांचा लळा असतो तसा प्राण्यांनाही माणसाचा लळा असतो. तर सेम आहे, त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक नाही आहे. फक्त त्याला 4 पाय आहे आणि आपल्याला 2 पाय आहे, बस फरक एवढाच आहे. आपण बोलू शकतो, ते बोलू शकत नाही. तर मेन पॉईंट, शेळ्या ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता जे 6 महिने सुरुवातीचे काय आहे हे मी तुम्हाला क्लिअर करीन. ते 6 महिने खूप महत्त्वाचे आहे. सर्वात जास्त मेहनत इथेच तुम्हाला ह्या 6 महिन्यामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण जर तुम्हाला बंदिस्त शेळीपालन यशस्वी करायचं असेल तर.
तर ज्यावेळेस तुम्ही 10+1चं मी जे सांगितलेलं आहे, 10+1 युनिट शेळ्या जर सुरू करायच्या असेल तर मी तर म्हणेल मॅक्सिमम तुम्ही शेळ्या सुरुवात करताना आम्ही काय करतो की मार्केटमधून शेळ्या आणतो, बंदिस्त करतो, चारा खाऊ घालणं सुरू करतो आणि आपलं जे काय रुटीन आहे ते करतो. मित्र हो, कोणताही जर माणूस जर एखादा मार्केटिंगमध्ये काम करणारा माणूस आहे, ज्याला रोज 50-60 किलोमीटर तो फिरणारा माणूस आहे, मार्केटिंग करणारा असेल, कोणत्याही मार्केटिंग क्षेत्रामधला माणूस आहे, त्याला तुम्ही त्याला एकच सांगायचं, जर सुट्टीच्या दिवशी तो घरी असतो ना त्या दिवशी त्याला विचारायचं सुट्टीच्या दिवशी तुला चांगलं वाटतं का? तो म्हणेल की यार खूप बोर होतं, कामच चांगलं आहे. याचं कारण एकच आहे, जो माणूस कंटिन्यूस फिरणारा असतो तो एक दिवस घरात राहू शकत नाही. आणि शेळीची असं म्हणतात आपले पारंपरिक पद्धतीचे जे लोक सांगतात की किमान शेळी दिवसभरामध्ये 15 ते 16 किलोमीटरचं रनिंग करते, तिचा चारा खाण्यासाठी 3 ते 3.5 किलो चारा खाण्यासाठी ती 15 ते 16 किलोमीटरचं रनिंग होतं तिचं. तर विचार करा तुम्ही, 15 ते 16 किलोमीटर रनिंग करणारी शेळी, पैदल चालणारी ती शेळीची जात जर तुम्ही तिला बंदिस्त करणार असेल तर ती किती तिला त्रास होणार आहे. साहजिक गोष्ट आहे, जी पचनक्रिया, जे काय प्रॉब्लेम, डायजेशन सिस्टम, हे सगळं तिथं पूर्ण बिघडून जाणार आहे पूर्णपणे. तर हे होणार न होऊ नये यासाठी तुम्हाला काम करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट तर काय मग याला काय पर्याय काय आहे? बंदिस्त शेळी पालन करणे, तुम्ही जर शेळी पालन जर आपण बंदिस्त केलं तर बिमार होणार, तर मग याला पर्याय एकच पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे की तुम्ही ज्यावेळेस शेळ्या घेताय त्या शेळ्यांना तुम्ही सुरुवातीच्या काळातल्या ज्या मी म्हणेल की 10 शेळ्या न घेता गाभण शेळ्या तुम्ही निवडा. याच्यामध्ये थोडा खर्चिक असतं, हे बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी खर्चिकच आहे, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्याच्यात खर्चच असणार, थोडा खर्चिक राहतं. तर याला तुम्हाला एकच पर्याय, गाभण शेळ्या घ्या, ज्या जेणेकरून एका महिन्याच्या एक महिन्यात किंवा एका महिन्याच्या आत जणतील अशा प्रकारच्या तुम्ही शेळ्या घेऊन त्या शेळ्यांना कायमस्वरूपी चराई पद्धत सुरू ठेवा, जशा बाहेरच्या मार्केटमध्ये. कारण की चराई पद्धत तुम्ही ठेवणार नाही, बंदिस्त करू नका. मी आता सांगतो की शेळी पालन बंदिस्त करण्यासाठी सुरुवातीला बंदिस्त करायचं नाही, तर त्यांना बंदिस्त करणं नाही करायचं, त्यांना कंटिन्युअसली तुम्ही चराई पद्धतीवरती ठेवा. आणि ज्यावेळेस त्या शेळ्या जणतील त्यांचे जे करडं येणार, शेळी व्यायल्याच्या नंतर जे करडं तुम्हाला मिळणार आहे, 6 शेळ्यापासून जे 12 करडं मिळणार आहे, तर हे करडांना तुम्ही त्या शेडमध्ये ठेवा आणि शेळ्या कायमस्वरूपी चराई पद्धत सुरू ठेवा. जोपर्यंत त्या शेळ्या तुम्हाला चारणार आहे जोपर्यंत त्या शेळ्या परत गाभण राहत नाही. आणि हे जे करडं आहे, ज्यावेळेस तुम्ही सांगा 90 दिवस झाले की आम्ही शेळ्यांपासून पिलं आपण वेगळे करायला पाहिजे, दूध तोडलं पाहिजे पिलांचं 90 दिवसाच्या नंतर. पण खूप मोठे असे प्रॉब्लेम येतात की ते सांगतात की सर आपण शेळ्यांचं दूध कोणी खात नाही, मग काय झालं, मग म्हणून आम्ही पिलाला पाजत राहतो जेणेकरून पिलांचं वजन वाढेल. मित्र, पिलांचं वजन वाढणार नाही, काय त्याला काही फरक एवढा होणार नाही तुम्ही जर 90 दिवसामध्ये जर पिलांचं दूध तोडलं तर. पण शेळीवरती मात्र याचा खूप मोठा परिणाम होतो. शेळीवरती काय परिणाम होणार? शेळीवरती परिणाम नाही होणार, पण त्याच्या शेळीपासून येणारे जे पुढची हे आहे करडं आहेत, ह्या करडांवरती मात्र 100% इफेक्ट होतो. कारण की दूध बनवण्याची तिची क्षमता आहे, तिला जी कॅपॅसिटी हवी आहे, जो गॅप हवाय, जो ब्रेक हवाय तो ब्रेक तिला मिळत नाही तेवढा आणि मग दुधाच्या प्रमाणामध्ये कुठेतरी कमतरता येते आणि पुढचे करडं हे होतात. तर तो झाला नेक्स्ट पॉईंट, तो आपल्या कामाचा नाही आहे बंदिस्त शेळी पालनामध्ये. तर शेळी ज्यावेळेस 6 महिने झाले तुमची शेळी परत गाभण राहिल्याच्या नंतर तुम्ही जेवढ्या शेळ्या ज्या चराई पद्धतीनं होत्या त्या पूर्ण शेळ्या विकून टाका. आता याचं कारण का? कारण की चराई पद्धत आपल्याला करायची नाही, आपल्याला बंदिस्त पद्धत. आपण त्या 6 शेळ्या ज्या काही 6-7 तुम्ही शेळ्या घेतल्या त्या शेळ्या पूर्ण आपण चराई पद्धत, त्या गाभण राहिल्यामुळे त्या गाभणमध्ये तुम्ही शेळ्या विकून टाका. त्याचं बेनिफिट आहे की ज्या किमतीत तुम्ही घेतल्या त्या किमतीमध्ये तुमच्या शेळ्या विक्री होऊन जाणार. म्हणजे तुमचा जेवढा पैसा तुम्ही शेळ्यामध्ये घातला तो पैसा पूर्ण तुमचा 6-7 महिन्यामध्ये पैसा वसूल होऊन जाईल आणि तो पैसा तुमच्या हाताशी राहील. मग हे जे 6 महिन्याचे जे करड आहेत हे करड तुम्ही कायमस्वरूपी बंदिस्त ठेवा, त्या 5 गुंठ्याच्या आतच त्यांना फिरू द्या, त्यांना बाहेर घेऊन जाऊ नका, जेणेकरून त्यांना कमी चालण्याची सवय राहील. सुरुवातीपासून जन्मापासून त्यांना कमी राहण्याची चालण्याची जर सवय असेल तर साहजिक गोष्ट मित्र त्यांचं सगळं काही डायजेशन सिस्टम वगैरे सगळं ते सुरुवातीपासून ते स्टेबल राहील. तर यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीनं केलं तर बंदिस्त शेळीपालनामधील शेळ्या तुमच्या कधीच बिमार पडणार नाही, कारण की त्यांना सुरुवातीपासून एक मोजक्या जागेत एक लिमिटेड जागेमध्ये राहण्याची सवय झालेली असते. तर त्यामध्ये तुम्हाला बंदिस्त शेळी पालनासाठी हा मेन प्रॉपर आता तुमचा प्रोडक्ट तयार झालेला आहे बंदिस्त करण्यासाठी. आम्ही सगळ्यात मोठी चूक हीच करतो की आम्ही बाहेरच्या शेळ्या आणतो आणि त्या बंदिस्त करतो, त्या बिमार पडतात. त्याचं कारण एकच असतं की आपल्यालाही माहीत नसतं की समोरचा माणूस बंदिस्त करतोय की नाही. लोकल मार्केटमधील शेळ्या एक एक दोन दोन शेळी असतात, ते करडं विकणारे ते शेतमजुरांच्या पाठीमागे बांधावरती याच्यावर चरणाऱ्या शेळ्या असतात, त्यांना तुम्ही बंदिस्त करणार 100% फ्लॉप जाणार. काही फार्म असे असतात की सांगतात बंदिस्त शेळी पालन, पण बंदिस्त शेळी पालन कोणतं, बंदिस्त की अर्धबंदिस्त, तुम्ही हे विचारतच नाहीये आणि यामध्येही तुमचा खूप मोठा घोळ होतो. अर्धबंदिस्त शेळी पालनामधले तुम्ही पूर्णपणे बंदिस्तमध्ये आणण्याचा प्रयत्न करता आणि हा प्रॉब्लेम येतो. तर असं होता कामा नये. तर प्रॉपरली बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी तुम्हाला ही 6 महिन्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. ह्या प्रोसेसमधून जर तुम्ही निघालात परत ह्या शेळ्यांना तुम्ही तिथल्या तुमच्या शेळ्या बाहेरच्या मार्केट शेळ्या व्हॅल्यू शेळ्या नसतात आणि ह्या शेळ्यांना जसे तुमचे 90 दिवस कंप्लीट होतात, दूध तुटलं तर यांना ताबडतोब लसीकरण सुरू करा. तर PPR असेल, लाळ्या खुरकूस असेल, EVM असेल, TTC असेल, जेवढ्या काही लसी आहे, 6 ते 7 लसी आहे, जास्त काही लस अशा खूप मोठ्या लसी नाही, 6 ते 7 लसी आहे, ह्या सर्व लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. 90व्या दिवशी पहिली PPRची लस मी तर म्हणेल 91व्या दिवशी, ज्या दिवशी शेळीचं दूध तुटलं त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही करड्यांना लस देणं सुरू करा, फायदा होऊन जाईल. फायदा हो, याचा फायदा खूप चांगला होऊन जाईल. पुढे येणाऱ्या पुढच्या त्याच्यापासून येणारं जे काही तुम्हाला पिढी हे आहे हे त्यामध्ये 10 जर तुम्ही 10 मादीपेक्षा जास्त मादे ठेवू नका, तर तुमच्या जर 6 ज्या काही माद्या जर कमी असेल तर ठीक आहे, जास्त माद्या जर असेल 10 माद्या आणि नर जे काय आहे त्या नरानुसार तुम्ही मॅनेज करून याला सुरुवात करा. तर तुमचं बंदिस्त शेळीपालन हे कधीही अपयशी होणार नाही. याची म्हणजे जवळपास 90% चान्सेस आहे तुम्हाला यश संपादन होण्याची, अपयश होणे येणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कमेंट्स करत नाही मित्र, तुमचं मत तुम्ही सांगत नाही, खूप कमी कमेंट्स येतात. तर आजचं टार्गेट हेच असेल की जर 1000 व्ह्यूजला आपल्याला किमान 500 कमेंट्स यायला हव्यात. तर बघूया हे टार्गेट तुम्ही कंप्लीट करताय का. तर नक्की तुमचं मत मांडा, तुमचं कमेंट्स मांडा, तुमचे प्रश्न असेल तर प्रश्न सुद्धा कमेंटमध्ये करा, कारण की आम्ही प्रयत्न करतो कमेंट्समधून त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला. काही कारणास्तव आम्ही कमेंट उत्तर देऊ शकत नाही, कधी कधी वेळेअभावी म्हणा किंवा ज्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नसेल तर मला जे अनुभवी शेळी पालक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्या प्रश्नांची उत्तरं मला कलेक्ट करावे लागतात. कारण की एक फक्त उत्तर द्यायचं, तुमच्या मनाचं समाधान करायचं म्हणून एक अंदाजे उत्तर देणं हे चुकीचं आहे मित्र. कारण की तुम्ही जर बळीराजा प्रोडक्शनवरती आज एवढा विश्वास ठेवता आणि एवढ्या विश्वासानं तुम्ही व्हिडिओ बघताय तर याच्यासाठी मला योग्य तेच उत्तर द्यावं लागेल. माझ्याकडे जर प्रश्नाचं उत्तर नसेल तर मी 100% हे आहे की मी बाहेरून मला जे अनुभवी शेळी पालक आहे त्यांच्याकडनंच हे उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचावे लागतील. तर त्यासाठी जर कमेंटचे उत्तर तुम्हाला लवकर मिळत नसेल तर माफी मागतो तुमची. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व शेळीपालक बांधवांना पर्यंत हा व्हिडिओला पसरवा. आणि मित्र मी तेच सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रातील शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेतीपूरक प्रत्येक व्यवसाय जर बघायचा असेल तर आपल्या चॅनलचे 20,000 सदस्य होणं कंप्लीट गरजेचं आहे. जेवढे लवकर तुम्ही 20,000 सदस्य कंप्लीट करण्यास मला मदत कराल तेवढ्या लवकर मी संपूर्ण महाराष्ट्रातील यशोगाथा तुमच्यापर्यंत आणेल. भेटूया अशाच नवीन यशोगाथेसोबत किंवा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.